नांदगाव शहरात हनुमान जयंतीनिमित्त एकविरा देवी पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात पार पडली. मिरवणुकीदरम्यान फटाक्यांची आतिषबाजी, डीजेच्या तालावरती नृत्य तसेच शोभेच्या ट्रॅक्टरमधील सजवलेली मूर्ती आणि पालखी हे विशेष आकर्षण ठरले. मिरवणुकीची सुरुवात एकविरा देवी मंदिर येथून झाली. पुढे ती नगर परिषद, कालिका चौक, पाटील गल्ली या प्रमुख मार्गावरून फिरत पुन्हा एकविरा देवी मंदिर येथे सांगता झाली. संपूर्ण मार्गावर वाजत गाजत आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत मिरवणूक भव्यतेने निघाली. यावेळी हनुमान जयंतीनिमित्त विशेष पूजन, मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. शहरातील नागरिक, महिला, पुरुष, तरुण मंडळी तसेच हजारो भाविकांनी मोठ्या श्रद्धेने आणि भक्तिभावाने सहभाग घेतला. पालखीचे दर्शन घेण्यासाठी एकविरा मंदिर परिसरात भाविकांची मोठी गर्दी झाली होती. या मिरवणुकीमुळे संपूर्ण नांदगाव शहरात धार्मिक उत्साह आणि उत्सवमय वातावरण पाहायला मिळाले. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.